महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यातील मुंढवा परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे दोन जणांनी एका कुटुंबाला जबर मारहाण केली आहे. गाडीचा हॉर्न वाजवल्यावरून या वादाला तोंड फुटलं. यानंतर आरोपींनी चालकाला फायटर सारख्या शस्त्रानं बेदम मारहाण केली आहे. त्यांच्या डोळ्याला गंभीर दुखापत झाली असून संपूर्ण चेहरा रक्तानं माखला होता. एवढंच नव्हे तर भांडण सोडवण्यासाठी आलेल्या पीडित व्यक्तीच्या पत्नीला आणि मुलीला देखील आरोपींनी मारहाण केली आहे. या प्रकरणी मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करत आरोपींना अटक केली आहे. शुभम गायकवाड आणि राजू गायकवाड अशी आरोपींची नावे आहेत. तर राजेश वाकचौरे, सुवर्णा वाकचौरे आणि संस्कृती वाकचौरे असं मारहाण झालेल्या कुटुंबाचं नाव असून ते पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरात वास्तव्याला आहेत. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी नऊ तारखेला तक्रारदार राजेश वाकचौरे आपल्या पत्नी सुवर्णा वाकचौरे आणि मुलगी संस्कृती यांच्यासह बाहेर जात होते. दरम्यान मुंढवा येथील सीएनजी पेट्रोल पंपाजवळ हॉर्न वाजवल्यामुळे त्यांचं आरोपींसोबत भांडण झालं. यावेळी मुख्य आरोपी शुभम गायकवाड आणि त्याचे वडील राजू गायकवाड यांनी फायटर सारख्या हत्यारानं आणि शस्त्रानं राजेश यांना मारहाण केली. त्यानंतर आरोपींनी वाकचौरे यांच्या गाडीवर मोठा दगड मारला, काच फोडली. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही तर आरोपींनी राजेश यांना वाचवण्यासाठी आलेली मुलगी संस्कृती आणि त्यांची पत्नी सुवर्णा यांना देखील बेदम मारहाण केली आहे. आरोपींनी दोघींना लाथाबुक्क्यांनी मारल्याचं पोलीस तक्रारीत म्हटलंय. या घटनेची माहिती मिळताच मुंढवा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि डीबीचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मुख्य आरोपी शुभम गायकवाड आणि त्याचे वडील राजू गायकवाड यांना ताब्यात घेतलंय. या घटनेचा पुढील तपास मुंढवा पोलीस करत आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.